करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुळ.
गोकुळ सोबत गोकुल.
मालवणात पावसाचा जोर कमी झाला असला तरी किनारपट्टीवरती वादळी वाऱ्यांचा जोर कायम आहे. अरबी समुद्रात कमी दाबाचा पट्टा निर्माण झाला आहे. समुद्रही खवळला असल्यानं बंदर विभागाने सावधानतेचा इशारा देताना बंदरात तीन नंबरचा बावटा लावला आहे. गेले तीन चार दिवस मालवणात मुसळधार पाऊस पडत आहे. वादळी वाऱ्यांचा जोर वाढला असून समुद्रही खवळला आहे. अजस्त्र लाटांचा मारा किनाऱ्यावरती होत होता. मुसळधार पावसानं मालवणातील जनजीवन विस्कळीत झालं होतं. हवामान विभागानंही सतर्क राहण्याचा इशारा दिला होता. मात्र गेले काही दिवस पडणाऱ्या पावसाचा जोर आज कमी झाला होता. बंदर विभागानंही मच्छीमारांना सावधानतेचा इशारा देताना धोक्याचा तीन नंबरचा बावटा लावला आहे. त्यामुळे मच्छीमार, पर्यटन व्यावसायिकांनी आपल्या नौका किनाऱ्यावरती घेतल्या आहेत. मे महिन्याची सुट्टी असल्यानं मोठ्या प्रमाणात पर्यटक मालवणला आले होते. मात्र किल्ले सिंधुदुर्ग प्रवासी वाहतूक बंद करण्यात आली. तसंच जलपर्यटन देखील बंद करण्यात आलं. त्यामुळे पर्यटकांना जेटीवरूनच किल्ले दर्शन करावं लागलं. राजकोट येथेही पर्यटक गर्दी करताना दिसत आहेत. या पहिल्याच पावसात मात्र वीज वितरण बी एस एन एल सेवेचे तीन तेरा वाजले आहेत.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.